महामानव बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना अभिवादन करून आज या वास्तूमध्ये आम्हाला जे आमचं मनोदय आहे, ते मनोदय साध्य करण्यासाठी जी संधी मिळाली, ते आदरणीय सम्यक कोकण कला संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या आधिपत्याखाली सम्यक कोकण कला संस्था आजपर्यंत अस्तित्वात आहे, याच्या पुढेही राहील. कारण ही सम्यक कोकण कला संस्था आहे, ही आंबेडकर कुटुंबाशी एकनिष्ठ आहे. इंदू मिलमध्ये 17 दिवस सम्यक कोकण कला संस्था ही रात्रंदिवस त्या ठिकाणी होती. गेल्या वर्षी 6 डिसेंबरला आपण त्या स्टेजवर सम्यक कोकण कला संस्थेचं जे दिनदर्शिका होती ती त्या स्टेजवर आपण साहेबांच्या हस्ते त्याचं ओपनिंग केलं. आज सुद्धा या ठिकाणी या वास्तूमध्ये आम्ही भाग्य समजतो की बाबासाहेबांच्या वास्तूमध्ये आम्हाला इथे बसायला मिळतं, यायला मिळतं, उभं राहायला मिळतं आणि त्याचे सर्व श्रेय आदरणीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचं आहे. आणि म्हणून हे अधिक वेळ न घेता 6 डिसेंबरला गेल्या वर्षी आपण केलो, त्यावेळेस आम्हाला थोडं अतीव दुःखही झालं की दुःखाच्या दिवशी आपण ते करणं बरोबर नव्हतं, परंतु कॅलेंडर आम्हाला उशिरा मिळाल्या कारणानं आम्हाला त्या दिवशी करणं भाग पडलं. आणि यावेळेस आम्ही 2 दिवस अगोदर 4 तारखेला या ठिकाणी आलो, कॅलेंडर आम्ही प्रिंटिंग करून आणलेलं आहे. मी आनंदराज साहेबांना, काकासाहेब अंबाळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या कॅलेंडरचं ओपनिंग करावं अशी
थोडं.
इथे सम्यक कोकण कला संस्था यांचं कॅलेंडर ओपनिंग झालं असं जाहीर करतो.
या ठिकाणी पहिल्या पेजवर जे कोकणातील नामवंत कलावंत होते, ज्यांनी कुठल्याही मानधनाची अपेक्षा न करता जे कोण देईल त्या पैशात अख्खे खेडोपाडी रस्तोरस्ती, कारण मी सुद्धा नवनीत खरेंच्या बरोबर पायी 5-5 किलोमीटर वरती मुसाळगी गाव आहे खेडमध्ये, तर एवढं गाव वरती आहे की पेटी तबला घेऊन खांद्यावर वरती चढणं म्हणजे फार मुश्किल आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा त्यावेळेचे गायक कुठलेही मानधन न घेता जे देतील त्या मानधनात आपला धर्म प्रचार आणि प्रसार करत होते. म्हणून त्या सगळ्या कलावंतांचं तुमच्या पहिल्या पेजवर फोटो ठेवलेलं, नाव दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आदरणीय आनंदराजे साहेब यांनी या कॅलेंडरचं ओपनिंग केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर काकासाहेब खंडाळे आणि संपूर्ण काकासाहेब खंबाळकर आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्व रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर आमच्या सम्यक कोकण कला संस्थेचे सन्माननीय आणि नंतर टिटो रिपब्लिकन सेनेची आणि सम्यक कोकण कला भगवान साळवी यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य मिळतं. या ठिकाणी आम्हाला बरीचशी आश्वासनं पण देतात, आश्वासनं पाळत नाही ते सोडा, पण आश्वासनं देतात तरी पण त्यांच्या पाठीमागं आम्ही फिरतो आणि ते आमच्या पाठीमागं फिरतात. तरी या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित आहे, महिला वर्ग सुद्धा उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आदरणीय आनंदराजे साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी
आदरणीय सर्वांचे लाडके नेते आनंदराजे आंबेडकर साहेब, उपस्थित असणारे महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजसेवक काकासाहेब खंबाळकर, महाराष्ट्राचे दुसरे अध्यक्ष भगवानदादा शेटेजी, मुंबईचे सचिव तांबे साहेब आणि या सम्यक कोकण कला मंचाचे प्रमुख असणारे आमचे रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष बाबाजी साबळे, दुसरे जिल्हा अध्यक्ष संतोषजी पवार आणि सर्व सम्यक कोकण कला मंचाच्या सर्व कवी गायक मंडळी आणि जोशी सर, तुम्हा सर्वांना आदरपूर्वक जय भीम करतो. आपल्या सर्वांच्या विनंतीप्रमाणे आणि सर्वांच्या इच्छेप्रमाणे तुमच्या कार्याला अतिशय प्रोत्साहनात्मक असं उद्घाटनाचं काम कॅलेंडरचं आदरणीय नेते आनंदराज आंबेडकर साहेबांच्या हस्ते झालं. यामध्ये तुमच्या त्या कामाचा गौरव आहे आणि तुमच्या त्या कार्याची फार मोठी पोचपावती म्हणजे तुम्ही जे कॅलेंडर्स करताय, दिनदर्शिका जे लोकांच्या समोर ठेवताय, धम्म चळवळ आणि त्या धर्माला वाव घेणारे किंवा आंबेडकरी चळवळीला वाव घेतले. आताच सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ज्या ज्या कवी गायकांनी कोकणमध्ये गावोगावी जाऊन, खेडेपाड्यामध्ये जाऊन जाऊन बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, धम्म आणि या ठिकाणचे असणारे सर्व प्रकारच्या समाजाच्या जागृती करण्याचं काम जे अतिशय केलं, चांगल्या पद्धतीने केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतोय आणि आपली सर्वांची रजा घेतोय. जय आदरणीय काकासाहेब कोकणकर यांनी आपली
सम्यक कोकण कला संस्था या माध्यमातून आपण हे दिनदर्शिका याचं उद्घाटन आपण साहेबांच्या हस्ते केलेलं आहे. आणि इथे जे फोटो मी पाहिले, प्रथमतः गोविंद म्हशीकरपासून मेहबूब गबरेपर्यंतचे सर्व फोटो मी पाहिले. त्याच्यामध्ये जेवढी तुम्ही मंडळीची गाणारी जी मंडळी होती, सर्व माझ्या संपर्कात मंडळी होती सुरुवातीपासून. कुंदन कांबळे मी सोबत आम्ही गोट्या खेळत होतो. कुंदन कांबळे किंवा आमचे प्रल्हाद शिंदे वगैरे अशी मंडळी आहेत. प्रल्हाद शिंदे कोकणातले नाही, पण ते आमच्यासोबत राहिले. नवनीत खरे, गोविंद म्हशीकर, ही सगळी मंडळी आमच्या सानिध्यामध्ये होती त्या काळामध्ये. आणि आज त्यांची आठवण म्हणून हे कॅलेंडर एक चांगल्या पद्धतीचे लोकांच्या हातामध्ये जाईल आणि नावं वाचतील, नावं बघतील, तो नवनीत खरे हे काय आहे, नवनीत खरेचा आणि उत्तर सामना असा एक ऐतिहासिक सामना व्हायचा. दाखले दिले जायचे त्या सामन्यामध्ये आणि दाखले देऊन पण ते एकमेकाचे गाणे छाट कापायचे. असा तो काळ होता, असा तो जमाना होता. गोविंद म्हशीकर म्हटल्यानंतर दो बैलाची जोडी, गाडीला खिलारी वगैरे असं म्हणायला तो उभे राहिले की इतके सर्व समाज जो आहे तो गाणं ऐकत आणि खुश होऊन जायचं. आईचं हृदय त्यांचं एक गाणं असायचं. आईचं हृदय सुद्धा गाणं सुद्धा प्रसिद्ध अशी ती सगळी मंडळी होती. आणि त्याच्यासोबतच श्रीधर ओहोळ नावाचे जे कवी होते त्या काळामध्ये, ते आमच्या शेजारीच राहायचे. अशा पद्धतीने कालखंड माझ्या नजरेसमोर सरकत सरकत गेला. आणि आज सम्यक कोकण कला संस्थेच्या माध्यमातून भगवान आमचे साळवी कुठे आहेत? भगवान साळवी आता जे आहेत, त्यांनी खास करून फोनवर सांगितलं की बाबा तुम्ही हजर राहायला पाहिजे. पण 6ला सांगितलं, कार्यक्रम उशिरा होतोय, तर असं काही भगवान दादा यापुढे करू नका. टाईममध्ये टाईम द्या. आमच्यासारख्या वयस्कर लोकांना टाईम पाळला म्हणजे आम्हाला ते व्यवस्थित वेळेवर येता येईल की वेळेवर घरी जाता येईल. आता इथून परत दादर शिवाजी पार्कला जायचं आहे आम्हाला. तिथे तिथे साहेबांच्या हस्ते काही लोकांना ब्लँकेट वगैरे वाटप असा कार्यक्रम आहे. वाचतोय
5,000 ब्लँकेट.
5,000 ब्लँकेट वाटप साहेबांच्या हस्ते होणार आहे. तर अशा कार्यक्रमात आपण उपस्थित राहिलं पाहिजे, सर्वांनी या सर्वांनी यायला पाहिजे, कारण साहेब तिथे आहे तिथे आपण सर्व हजर राहायला पाहिजे, हा नियम पाळला पाहिजे. आणि साहेब जेव्हा घरी जातील तेव्हा आपण आपल्या आपल्या घरी गेलं पाहिजे, असा प्रोटोकॉल देखील आपण पाळला पाहिजे. पण तसं आपण पाळत नाही. साहेबांना आपण जयभीम करतो, जातो साहेब म्हणतात, अरे आधी साहेबांना घरी जाऊ द्या, आधी साहेबांना घरी जाऊ द्या. साहेब सुरक्षित घरी गेल्यानंतर मग आपण आपल्या घरी जायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, काळ फार खराब आहे. आल्याबरोबर साहेबांनी सांगितलं, एका मुख्यमंत्र्यांचा पंजाबमध्ये शूट केला गेला आहे. आपले जे नेते आहेत त्या नेत्याची काळजी घेणं आपलं काम आहे. आणि म्हणून आपण साहेबांचा वेळ व्यवस्थित कमीत कमीत कमी वेळ वापरायचा आणि साहेबांना सुरक्षित घरी कसं जाता येईल ती आपण काळजी घेऊया. आणि परत एकदा सम्यक कोकण कला संस्थेला मी धन्यवाद देतो. या ठिकाणी माझी गोष्ट संपवतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. नाही साहेब, शापाच्या आम्ही बोलायचं म्हणजे हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करून आज उपस्थित रिपब्लिकन सेना सर्व प्रमुख सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचे आदरस्थान आणि काकासाहेब कमालकर, आमचे भगवंतदादा शेंडे, प्रवक्ते धगधगतो आमचं सर्व तो असं म्हणजे मोठं भाषण कांबळे साहेब आणि असणारे तांबे साहेब, माझे आई जोशी असतील आणि पूर्ण आमचे लक्ष्मण बाबा आणि ह्या वयात देखील चळवळीला आपलं स्वतःची पेन्शन देऊन भोजनदान करावं असे काही लोक आहेत. त्याच्यामुळे साहेबांबरोबरच असलं पाहिजे असं यांचं ध्येय होतं. आणि काकासाहेब एक आठवण देतो की साहेबांनी हिंदू मिळवली, पण त्याच्यामध्ये सर्वस्व सम्यक कोकणचा कार्यक्रम व्हावा त्यामुळं 99वी भैयासाहेबांची जयंती साहेबांनी सकाळी 12 वाजता सूचित केलं की आपण तिथे नाही घ्यायची पंचायतमध्ये, एक आठवण असेल. आणि महाराष्ट्रातले सर्व लोक कलावंत होते, पण तो स्टेज तिथं ताबडतोब 1 घंट्यात 2 घंट्यात तयार करून आम्ही जनरेटर 3 घंटे ती जनरेटर चालते तिच्यावर तो कार्यक्रम भैयासाहेबांची 99वी जयंती या सम्यकने केलेली आहे, एक मोठा इतिहास आहे. आणि हर एक पेपरला सम्यकची बातमी होती, परंतु तो साऊंड सर्व तिथे असेल काही असेल तर आम्ही तिथे तुटून पडायचो. आनंद साहेबांनी या हिंदूंचा ताबा घेतलाय. पण आज ऐतिहासिक गोष्ट आहे, उद्घाटन होईल तेव्हा अनेक पंतप्रधान येतील, पण काकासाहेब तुम्ही असताना तिथे मोठ्यापैकी बोर्ड लागला पाहिजे आणि त्याच्या खाली सम्यकचा पण कुठेतरी एक नावाचा उल्लेख झाला पाहिजे, ही विनंती करतो. आणि मी तुम्हाला विनंती एक करतोय की 100 लोक आपल्याकडे सभासद होत आहेत, ती इन टाइम बुक आपल्या पावत्या पाडणार आहेत. आणि आमचे आदर्श मंदार कवाडे त्यांचे उद्योगपती भाऊ आहेत, आपल्याला जो टेम्पो दिला होता तो यांच्या मोठ्या भाऊ, छोट्या भाऊ, मोठे भाऊ कलाकार आणि छोटे भाऊ उद्योगपती. पण हा आमच्या कलाकारांचा असाच पेसा आहे की आम्ही कलाकृती वाहून घेतो आणि त्यांनी वाहून घेतलंय. मी साहेबांचा अत्यंत ऋणी आहे की हे सर्व सम्यक पंचायत समिती सोडत नाही, कार्य सोडत नाही, बारशी सोडत नाही, गाणं पाहिजे, पण बाबासाहेबांच्या चळवळीला यांचा मोठा अधिकार हिस्सा आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही असल्यामुळे मी कार्याध्यक्ष बोलतोय. गेली 20 वर्ष पंचायतीने पण आम्हाला तिकडे स्टेज दिला, आपल्या रिपब्लिकन पण द्यावा. आणि ही विनंती आता ते बोलले ना, आम्ही आश्वासन देतो, पाळत नाही, त्या अशा गोष्टी याच्यामध्ये पण ऍडव्हर्टाईज दिली होती, पण कोण उचललं नाही काय लोकांनी, म्हणून मी बोललो. पण शेंडे साहेबांनी पहिले या तुमचे आभारी आहोत. आणि ती देखील ॲडव्हर्टाईज दिली त्या कंपनीची. आणि पहिलाच फोटो आमच्या आनंद साहेबांचा इथे असल्यामुळे आमचा आदर्श सर्व आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी काम करतो. लास्टपर्यंत आमचा समय होणार करणार. पण इतर महाराष्ट्रातले कुठलेही गायक असू द्या, काका तिथे गायक मी छापून ठोकून सांगू कोणा तो गायक साहेबांची वाढवतो का आम्हाला आनंद साहेब बोलले द्या त्याला गायला, पण बोललो ह्या कोकणातल्या गायकांना कोणी देत नाही. विष्णू शिंदेनी स्टेजवर दिला नाही म्हणून हे सम्यक तयार झालं आणि गेली 21 वर्ष ते गातायत आणि कार्यक्रम करतायत. आमच्या कोकणातल्याला कोणी स्थान देत नव्हते, परंतु कोकणाने दाखवून दिलं की आम्ही ह्या माध्यमातून आज कोकणाची बुलंद आवाज ठेवलेला आहे आणि सर्व गातायत. आनंद साहेब तुमच्या बरोबर सतत आम्ही असणार आहोत. आमच्यासाठी काय महिला आल्या, गाणे मॅडम आले, त्यांच्या सहकार्य आलेले आहेत. मी तुमचे आभार मानतो, साहेबांचे आभार मानतो आणि साहेबांचे आमच्यासाठी दोन आशीर्वादाचे शब्द ऐकायसाठी सम्यक कोकण कला संस्था इथे आलेली आहे आणि सतत राहणार. 2 वाजता आम्ही स्टेज घेणार आहोत 7 तारखेचा आणि आम्हाला स्टेज सोडायच्यासाठी किती टायमिंग असेल तो द्या आणि आम्ही ते कार्यक्रम करणार आहोत. असं तुम्हाला आश्वासन करतो आणि मी
तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांना वंदन करून आज या इथं एक छोटासा असा घरगुती कार्यक्रम ज्याला म्हणता येईल, कारण हे आपलं एक कुटुंब आहे आणि त्याच्यामध्ये असलेला हा कार्यक्रम आहे. आज प्रत्येक आपण पाहतो, प्रत्येक दिवस आपला बदलत जातो, आयुष्यामध्ये बदल होत जातात आणि आपलं आयुष्य हळूहळू वयाने आपण वाढत जातो. आणि हे सांगणारं कोण असतं तर हे दिनदर्शिका असते. आणि त्यामुळं सम्यक कोकण कला संस्था यांनी खऱ्या अर्थानं एक दिनदर्शिका काढून एक प्रकारे आंबेडकरी चळवळीचा पूर्ण इतिहास मी पाहत होतो, तो पूर्ण इतिहास प्रत्येक डेट वाईज बाबासाहेबांचं इतर कोणी काय केलं हे पूर्णपणे याच्यामध्ये दिलेलं आहे. तर म्हणजे सम्यक कोकण कला मंच काढायचा इरादा पहिल्यांदा या इथं भगवान साळवी यांनी सांगितलं मला की साहेब आपण काहीतरी केलं पाहिजे, कोकणी माणसाला गाण्यामध्ये कुठे स्कोप मिळत नाही आणि त्यामुळं हे सम्यक कोकण कला मंच ही संस्था स्थापन झाली. आणि मग खऱ्या अर्थानं कोकणातल्या गायकांना आज अत्यंत प्रामुख्याने बोलवलं जातं. आज या इथे मंदार कवाडे आहेत, त्याचबरोबर काकासाहेब खंबाळकर आहेत, आमचे वसंतराव आहेत, त्याचबरोबर आमचे शेट्टी साहेब आहेत, आमचे गजानन तांबे आहेत, त्याचबरोबर जोशी काका आहेत, त्याचबरोबर आमचे कोकणातले कोकणातले नेते गायक आणि काय प्रवचनकार नारायणराव आहेत, त्याचबरोबर आमचे श्रावण बाबा आहेत. सर्वांची नाव घेणं हा लक्ष्मण बाबा, सॉरी, श्रावण बाबा, लक्ष्मण बाबा. तर ही सर्व मंडळी आज या संपूर्ण या सम्यक कोकण कला मंचाला वाहून घेतलेलं आहे. आणि एक अत्यंत चांगलं असं हे दिनदर्शिका यांनी काढलेली की आंबेडकरी चळवळीला आणि आंबेडकरी कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं मार्गदर्शक ठरेल अशा पद्धतीची संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. मला पूर्ण खात्री आहे की या अशा मार्गदर्शकेमुळे लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची जाणीव निर्माण होते, लोकांना प्रत्येक दिवसाचं महत्त्व कळतं की आजचा दिवस हा किती महत्त्वाचा आहे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या पूर्वजांनी काय करून गेले आणि काय आपल्याला त्याचा पुढचा एक वारसा देऊन गेले हे आपल्याला कळतं. मी फक्त कोकण कला म्हणजे सांगतो की 6 डिसेंबरला आपण चैत्यभूमीवर अत्यंत चांगला आणि अत्यंत भव्य दिव्य स्टेज बांधलेला आहे आणि सम्यक कोकण कला मंचाला इच्छा असेल तर त्याने जरूर येऊन तिथे आपली स्वतःची बाबासाहेब आंबेडकरांना गाण्यामधून श्रद्धांजली अर्पण करावी. अनेक लोकांनी, अनेक मला नांदेडचे आणि इतर बरेच बाहेरगावच्या गायकांनी सांगितले, साहेब आम्ही सुद्धा बाबासाहेबांना आपल्या स्टेजवरून श्रद्धांजली गाणी वाहणार आहोत. नांदेडच्या आनंद कीर्तने म्हणाले आम्ही आमचा संच सुद्धा घेऊन येऊ हवं तर अशी परिस्थिती आहे. पण प्रत्येकाने तिथे या आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं ही श्रद्धांजली व्हा. कारण तुम्ही आम्ही भाषणातून बाबासाहेबांना श्रद्धांजली व्हावं, पण बाबासाहेब स्वतः सांगितलंय, बाबासाहेब स्वतः असं म्हणा की त्यांची 10 भाषण आणि तुमचं एक गाणं अशी ताकद आहे. म्हणून त्यामुळे तुम्ही बाबासाहेबांना गाण्यातून खऱ्या अर्थानं श्रद्धांजली व्हा आणि आंबेडकर चळवळीसाठी सुद्धा खऱ्या अर्थाने रिपब्लिक सेनेसाठी सुद्धा त्या त्या स्टेजचा वापर करा अशी आपल्या सर्वांना अपेक्षा करतो. आणि आता लवकर आम्हाला पण इथून लवकर जायचं आहे, कारण तिथे अनेक लोक वाट पाहत आहेत आणि एक चांगला कार्यक्रम आपण तिथे करणार आहोत. जवळजवळ 5000 ब्लँकेट्स आज तिथं जी गरीब माणसं येतात त्यांच्या अंगावरती आपण बाबासाहेबांनी अन्न वस्त्र निवारा हे जे घटनेतून दिलेलं आहे, पण दुर्दैवानं अजूनही तसं काही सर्व देशामधल्या लोकांना मिळतं असं म्हणणं कठीण आहे. आज सुद्धा देशामध्ये अनेक लोक जे उपाशी आहेत, अशा वेळेला आपण त्यांना काहीतरी देऊ शकतो. आणि त्यामुळे रिपब्लिक सेनेच्या वतीनं या 5000 ब्लँकेट वाटणार आहोत. तरी आपण सर्वांनी तिथे आज उपस्थित राहावं. आता 9 वाजता हा कार्यक्रम चालू होणार आहे आणि या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं प्रसिद्धी सुद्धा द्यावी असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि परत एकदा सम्यक कोकण कला मंचाच्या सर्व कलावंतांना आणि ज्यांनी हे खास करून हे कॅलेंडर काढलंय ते सर्व याच्यामध्ये असणारे मंदार कवाडे, त्यांचे बंधू आणि इतर सर्व मंडळी, या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
उपस्थित बंधूंनो, आदरणीय आनंदराज साहेबांनी सांगितलं आहे की 6 डिसेंबरच्या स्टेजवर सम्यक असायला पाहिजे, परंतु साहेब म्हणण्यापेक्षा आमचं ते सम्यकचं कर्तव्य आहे, आम्ही जरूर असणारच, याबद्दल प्रश्नच नाही. कारण बाबासाहेबांची आणि बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणे हाच आमचा मूळ उद्देश असल्या कारणानं आम्ही ज्या ज्या वेळेस कुठेही कार्यक्रम असला साहेबांचा तिथं निश्चित असणार सम्यक कोकण कला संस्था ही आवर्जून उपस्थित राहील. तद्वतच या ठिकाणी आपण सारेजण आलात. या सम्यक कोकण कला संस्थेच्या दिनदर्शिकेमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरवापर केलेला नाही, कुठली गैरतारीख दिलेली नाही. संपूर्ण बौद्ध पद्धतीनं हे कॅलेंडर तयार आहे. याच्यात कुठल्याही इतर जातीचा किंवा इतर धर्माचा सणांचा उल्लेख केलेला नाही. हेही तेवढं महत्त्वाचं आहे, कारण धम्मप्रचार आणि प्रसार करणं हे महत्त्वाचं आम्ही मानतो आणि आदरणीय आंबेडकर परिवाराचा आदर ठेवून हे कॅलेंडर आम्ही छापलेलं आहे, हे आपल्याला ज्ञात असावं. तद्वतच या ठिकाणी कांबळे साहेब, शिंदे साहेब, तांबे साहेब, काकासाहेब, भगवान साहेब, नंतर आमचे वाघमारे साहेब आणि सम्यक आपले भाई जोशी, आपले आदरणीय बौद्धाचार्य नारायण जाधव, त्याचबरोबर नरेश सुहास सावंत, मोहन थोरात, चंद्रमणी घाडगे आणि प्रवीण मोहिते आणि आमच्या आदरणीय भगिनी गाडे भगिनी, त्यांचं नाव जगताप ताई, अशा सगळ्यांना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी पुन्हा एकदा सम्यक कोकण कला संस्थेच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथंच संपवून आपल्याला पुढील बरेचसे कार्यक्रम या परवा या 2-3 दिवसात आहेत. सगळ्यांनी एकमेकांच्या सहकार्याने आपण ते कार्यक्रम पार पाडायचे, तर सगळ्यांनी सहभाग घ्यावा अशी एकदा नम्रतेची विनंती करून हा इथला कार्यक्रम आज संपला अशी जाहीर करतो. आणि सगळ्यांनी इथून चैत्यभूमीवर या ठिकाणी कॅलेंडर हा हे मूळ उद्देश आहे की पैसे कमवण्यासाठी नाही. दुसरी गोष्ट, हे कॅलेंडर आम्ही याच्यासाठी खास छापलेलं आहे की धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, आंबेडकर घराण्याची माहिती मिळावी. तर माहिती तर आहेच, परंतु जे नवीन पिढी आहे त्यांची सुद्धा माहिती असावी. या उद्देशानं पैशाच्या लोभापोटी, कारण गेल्या वर्षी आम्ही 1000 कॅलेंडर चैत्यभूमीलाच वाटले, पण एकाही माणसाने पैसे पैसे दिले नाही. मगाशी मी बोललो की आश्वासन देतात, भगवान साहेबांनी 300 कॅलेंडर नेली, एक रुपया आणून दिला नाही. त्यामुळं त्याची किंमत जरी लिहिलेली असली तरी पण या पैसे कमवण्यासाठी किंवा संघटनेला मदत करण्यासाठी हे कॅलेंडर छापलेलं नाही. तर सम्यकची प्रसिद्धी, सम्यक प्रत्येक घरोघरी जावा हा उद्देश ठेवून हे कॅलेंडर छापलेलं आहे. एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद. हो सर, काकासाहेबांचा मनोदय आहे. पुढच्या वर्षी सम्यक कोकण कला संस्थेने डायरी छापावी, त्यांचंही मनोदय आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पण भगवानजी साळवी साहेब आम्हाला जे आश्वासन देतात ते पाळत नाही, त्यामुळं आम्हाला आर्थिक अडचण येते आणि आर्थिक अडचण आल्यामुळे आम्हाला काही करता येत नाही.
मला ते बहुत प्रिय आहे, पंचायत समिती प्रिय आहे.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं एक माणूस 10,000 देईल, एक माणूस.